हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 8व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
ज्या भक्तांनी श्रीकृष्णांशी आपला दिव्य संबंध यथार्थत्वाने प्रस्थापित केला आहे ते श्रीकृष्णांच्या ऐश्वर्य प्रदर्शनामुळे आकृष्ट होत नसून प्रेममयी स्वरूपामुळे आकृष्ट होतात. तर हे जे भक्त आहेत ते भगवंतांशी प्रेमाने जोडले गेले आहेत. मात्र या जगतातील जे लोक आहेत ते ज्यांना भोग करण्याची इच्छा आहे ते भगवंतांच्या शक्तीकडे आकर्षित होतात, भगवंतांकडे आकर्षित होत नाहीत. कारण हे जे भौतिकवादी लोक आहेत, भौतिकवादी लोक म्हणजे काय, जे शारीरिक स्तरावर आहेत, ज्यांना खूप सारी इंद्रिय तृप्ती करण्यामध्येच रस आहे आणि त्यांना भगवंतांशी काही देणं घेणं नाही आहे, तर असे लोक आहेत ते भगवंतांची जी शक्ती दिसते आहे तिच्याकडे आकर्षित होतात, कारण त्यांना इंद्रिय उपभोग हवा असतो. तर असे लोक आहेत ते भगवंतांच्या शक्तीचा उपभोग घेऊ इच्छितात. पण भक्त आहेत ते भगवंतांकडे आकर्षित होतात, ते भगवंतांच्या सगळ्या शक्तींचा वापर भगवंतांच्या सेवेत करण्याचा प्रयत्न करतात. पण जो भोगी व्यक्ती आहे त्याला भगवंतांची शक्ती आकर्षित करते. आणि असं म्हणून म्हणतात ना एक वाक्य की लोकांना रामराज्य हवं असतं, सगळ्या सुखसुविधा हव्या असतात, मात्र राम नको असतो. तर असे हे सगळे लोक आहेत. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की भौतिकवादी मनुष्य आहे तो केवळ शक्ती बघतो, पण भक्त जेव्हा शक्ती बघतो तेव्हा भक्ताला शक्तिमान भगवान श्रीकृष्णांची आठवण येते. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की ज्या भक्तांनी श्रीकृष्णांशी आपला दिव्य संबंध यथार्थत्वाने प्रस्थापित केला आहे ते श्रीकृष्णांच्या ऐश्वर्य प्रदर्शनामुळे आकृष्ट होत नसून प्रेममयी स्वरूपामुळे आकृष्ट होतात. पुढे वाचते, त्यांचे म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे सवंगडी, सखा, माता पिता यांना श्रीकृष्णांनी आपले ऐश्वर्य प्रकट करावे अशी मुळीच इच्छा नसते. तर हे सगळे आहेत भगवंतांचे सवंगडी, सखा, माता पिता, हे सगळे भगवंतांचे पार्षद आहेत.
भगवान श्रीकृष्णांवर भरपूर प्रेम करणं, त्यांची सेवा करून त्यांना आनंदित करणं हाच या सगळ्यांचा कायम उद्देश असतो. आणि त्यामुळे त्यांना अशी अजिबात इच्छा नसते की श्रीकृष्णाने आपलं ऐश्वर प्रकट करावं. पुढे वाचते आहे, ते विशुद्ध प्रेमामध्ये इतके तल्लीन झालेले असतात. कोण? भगवंतांचे हे पार्षद आहेत, ते भगवंतांवर प्रेम करण्यामध्ये इतके तल्लीन झालेले असतात की श्रीकृष्ण स्वतः पुरुषोत्तम भगवान आहेत याची जाणीव सुद्धा त्यांना नसते. तर असे हे जे भक्त आहेत त्यांच्यावर योगमाया दोन प्रकारे कार्य करते असं समजवलं जातं. तर असे हे जे भक्त आहेत ते काय आहेत? भगवंतांवर प्रेम करत राहतात. तर योगमाया ही भगवंतांची शक्ती आहे. तर ती कशा रीतीने कार्य करते हे 7.25 मध्ये भगवंत अर्जुनाला समजवत आहेत. तो 7.25 श्लोक आहे, आपण सगळेच काढूया. 7.25 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, नाहं प्रकाश सर्वस्य योग माया समावृतः मूढोऽयं न अभिजानाति लोको माम अजमव्ययम्. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे म्हणजे योगमायेद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. तर भगवंत कधीच या मूढ अज्ञानी लोकांसमोर प्रकट होत नाहीत. ते आपली अंतरंगा शक्ती आहे त्याद्वारे स्वतःला झाकून टाकतात, म्हणजेच अप्रकट राहतात. त्यामुळे भगवंतांचे हे जे सगळे गुण आहेत, अजन्म असणं, अव्यय असणं, हे मूढ लोक जाणू शकत नाहीत. तर अशा रीतीने भगवंतांची योग माया आहे ती अयोग्य लोक जे आहेत, मूढ आहेत, अज्ञानी आहेत, त्यांच्याबद्दल, त्यांच्या बाबतीत कार्य करते. एवढं आपण जाणून घेतलं. आता हीच योगमाया आहे ती जे भक्त आहेत त्यांच्याशी कशी वागते ते जाणून घेऊया. तर भगवंतांचे जे पार्षद आहेत ते जेव्हा या भौतिक जगतात येतात आणि भगवंतांच्या लीलेमध्ये सहभागी होतात, सखा बनतात, सवंगडी बनतात, माता पिता बनतात, तर त्यावेळी या सगळ्या भगवंतांच्या सहकार्यांवर ही जी योगमाया आहे ती भगवान श्रीकृष्णांचं जे ऐश्वर आहे त्याला झाकून टाकते आणि भगवान श्रीकृष्णांचं जे माधुर्य आहे ते या भक्तांपुढे, पार्षदांपुढे, सहकाऱ्यांपुढे प्रकट करते.
ज्याद्वारे हे सगळे भक्त आहेत ते भगवंतांबरोबर आपलं जे निकटचं नातं आहे ते तयार करू शकतील. तर भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करतात, भगवंतांबरोबर खेळतात, प्रेमाचं आदानप्रदान करतात, नृत्य करतात. तर श्रील प्रभुपाद हे जे सगळं भगवंतांचे पार्षद भगवंतांबरोबर करतात, कार्य करतात, त्याचा विचार या विश्वरूपाशी करताना म्हणतात, म्हणजेच तुलना करताना म्हणतात की भक्त या विश्वरूपाबरोबर तर नृत्य करू शकत नाहीत. म्हणून भगवंत इतके दयाळू आहेत की ते भक्तांकडून सेवा स्वीकारून त्या भक्तांकडून प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर असे हे जे भक्त आहेत त्यांचं भगवंतांबरोबर निकटचं नातं असतं. तर त्यामुळे या भक्तांवर कृपा करण्यासाठी भगवंत अर्चविग्रह रूपामध्ये भक्तांसमोर उपस्थित राहतात आणि भक्त आहेत त्या भगवंतांसाठी सुंदर सुंदर वस्त्र शिवतात, भगवंतांचे सुंदर शृंगार करतात, त्यांच्यासाठी फुलांचे हार बनवतात. तर ह्या सगळ्या सेवा आहेत ते भक्त या अर्चविग्रहांबरोबर करतात, म्हणजे अर्चविग्रहांची भक्त सेवा करतात. तर श्रील प्रभुपाद समजवतात की विचार करा की विश्वरूपाची सेवा करायला लागली तर कुठून सुरू करणार? त्यांना जर वस्त्र घालायचं असेल तर कसं मोजमाप करणार? तर हे काय आहे, केवळ अशक्य आहे विश्वरूपाची सेवा करणं. आणि त्यामुळे भगवंत कृपाळू आहेत आणि ते भक्तांसमोर अर्चविग्रहाच्या रूपात येतात, भक्तांनी केलेली सेवा स्वीकारतात आणि प्रेमाचं आदान प्रदान करतात. पुढे वाचते आहे, आपल्या दिव्य प्रेमाच्या आदान प्रदानामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वर असल्याचे सुद्धा त्यांना विस्मरण झाले होते. तर भगवंतांबरोबर जे पार्षद आहेत, भगवंतांचे आध्यात्मिक जगतातले सवंगडी, ते सगळे या भौतिक जगतात भगवंतांबरोबर लीला करायला आले आहेत. तर श्रीकृष्ण हे परमेश्वर आहेत याचं सुद्धा त्यांना विस्मरण झालेलं आहे. का? कारण योग मायेद्वारे ते असे वागतात आणि भगवंतांच्या सेवा करण्यामध्ये ते मग्न राहतात. भगवंतांच्या ऐश्वर्याकडे त्यांचं लक्ष नसतं, भगवंतांशी मधुरतेने ते आदान प्रदान करतात. श्रीमद भागवतात म्हटले आहे की श्रीकृष्णांबरोबर क्रीडा करणारे गोपगण हे अत्यंत पुण्यवान होते. अनेक सारे गोपबालक भगवान श्रीकृष्णांबरोबर लीला करायचे. तर त्यांच्याबद्दल भागवतममध्ये म्हटलंय की हे सगळे गोपगण आहेत ते अतिशय पुण्यवान होते.
आणि अनेक अनेक जन्मांनंतर त्यांना श्रीकृष्णांशी क्रीडा करण्याची संधी प्राप्त झाली होती. अशा गोपबालकांना श्रीकृष्ण हे भगवान असल्याचे माहीत नव्हते. ते श्रीकृष्णांना आपला जिवलग सखा मानतात, म्हणून शुकदेव गोस्वामी एका श्लोकामध्ये म्हणतात, इत्थं सता ब्रह्म सुखानुभूत्या दास्यं गतानां परदैवतेन मायाश्रितानां नरदारकेण साकं विजर्हु कृतपुण्यपुंजः. परमेश्वराला मोठे मोठे ऋषीगण हे निर्विशेष ब्रह्म, भक्तगण हे पुरुषोत्तम भगवान आणि जनसामान्य हे मायाधीन असल्याचे मानतात. तर ऋषीगण भगवंतांना काय म्हणून मानतात? भगवंत म्हणजे कोण आहेत? निर्विशेष ब्रह्म आहेत, ब्रह्मज्योती आहेत असं मानतात. भक्त आहेत ते भगवंतांना पुरुषोत्तम भगवान म्हणून मानतात. आणि जे जनसामान्य आहेत त्यांचं म्हणणं असतं, हां, हे एक कोणी ऐतिहासिक पुरुष होऊन गेले, मायेच्या अधीन होते ते, सामान्य मनुष्य होता तो, अशा रीतीने भगवंतांबद्दल बोलतात. <coughs> या बालकांनी म्हणजे जे गोपबालक आहेत भगवंतांबरोबर वृंदावनात लीला करणारे, त्या बालकांनी गतजन्मांमध्ये अनेक अनेक पुण्यकर्मे केल्यामुळे ते आता पुरुषोत्तम भगवंतांशी क्रीडा करीत आहेत. श्रीमद भागवतम 10.12.11.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.